दहशतवाद्यांविरोधात लष्कराची आणखी एक मोठी कारवाई. लष्कर ए तय्यबाचा दहशतवादी फारुख तिडवा याचं घर उडवलं. पाकिस्तान आर्मीच्या मदतीनं काश्मीरमध्ये निर्दोष नागरिकांच्या हत्येचा कट रचत असल्याची माहिती. प्रजेची रक्षा करणं हेच राजाचं कर्तव्य आणि अत्याचार करणाऱ्यांना धडा शिकवणं हाच आपला धर्म. पहलगाम हल्ल्यावरून सरसंघचालक मोहन भागवत यांनी व्यक्त केली कारवाईची अपेक्षा. पाकिस्तानची सर्वात मोठी कोंडी करण्याचा भारत सरकारचा प्रयत्न. पंतप्रधान मोदींशी चौदा जागतिक नेत्यांशी फोनवरून चर्चा, तर दिल्लीमध्ये तीसहून अधिक देशांच्या राजदूतांसोबत बैठक. पाकिस्तानी लष्कराचा एलओसीवर अंधाधुंद गोळीबार. रामपूर सेक्टरमध्ये दहशतवादी आणि भारतीय जवानांमध्ये चकमक. भारताच्या प्रभावी कारवाईमुळे परिस्थिती नियंत्रणात. पोलिसांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी अखेर आमदार संजय गायकवाड यांनी व्यक्त केली दिलगिरी. गायकवाड यांच्या विरोधात बुलढाण्यात गुन्हा दाखल. ऑनर किलिंगच्या घटनेनं Jalgaon मधील चोपडा शहर हादरलं. प्रेमविवाह करणाऱ्या मुलीवर बापानं झाडल्या गोळ्या. लेकीचा जागीच मृत्यू तर जावई यामध्ये गंभीर जखमी. संभाजीनगरमध्ये लग्नातील जेवणातून सहाशे जणांना विषबाधा. आठ वर्षीय बालकाचा यामध्ये मृत्यू तर सतरा जणांची प्रकृती गंभीर. कन्नड तालुक्यातील अंबाळा ठाकूरवाडीची घटना. Gadchiroli वनपरिक्षेत्रात हत्तींचा धुमाकूळ. रानटी हत्तींच्या कळपाचा नदीवर कपडे धुण्यासाठी गेलेल्या तीन महिलांवर हल्ला. जखमी महिलांवर Nagpur आत उपचार सुरू. बुलढाण्याच्या मेहकरमधील वडाई गावातील तरुणाचं पाण्यासाठी साठ फूट खोल विहिरीत आंदोलन. प्रशासनाच्या नियोजन शून्यतेमुळे पाणी टंचाई, ग्रामस्थांचा संताप. कैलास मानसरोवर यात्रा तब्बल पाच वर्षांनंतर पुन्हा सुरू होणार. सरकारकडून भाविकांची नोंदणी सुरू. उत्तराखंड आणि सिक्कीम मार्गे सातशे पन्नास भारतीय आता जाणार.